नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, जिल्हा अंतर्गत बदलीबाबत विस्थापित शिक्षक बांधवांबाबत पसंतीक्रम नोंदवण्याची प्रक्रिया संपली आहे आणि पुढील कृती काय आहे तर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बो बदली पोर्टल जे आहे ते रन रन होईल. अवघड क्षेत्रातील रिक्त पदाची याची यादी घोषित होईल. टप्पा क्रमांक जो राहील तो अडतीसवा. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे आणि अवघड क्षेत्रातल्या शाळा तिथं जर पदं रिक्त राहिली तर त्या शिक्षकांचा एक छ छत्तीसवा अडतीसवा जो राऊंड आहे तो टप्पा आहे, जो टप्पा त्या जागावर जागावर भरती करण्यासाठी होणार आहे. म्हणजे रिक्त जागा असतील तर त्या त्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र असतील तर तिथं हा राऊंड होणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही तिथं हा राऊंड काही होणार नाही. तर त्यांचीसुद्धा अशाच प्रकारची ऑनलाईन प्रकारेच अशा प्रकारेच बदली होणार आहे. अवघड क्षेत्र रिक्त राहिल्यास त्यासाठी बदलीचा राऊंड टप्पा क्रमांक चाळीस, टप्पा क्रमांक चाळीस अवघड क्षेत्रासाठी बदली राऊंड चालवणे, टप्पा क्रमांक बेचाळीस बदली आदेश प्रकाशित करणे. म्हणजे अवघड क्षेत्रातील राऊंड झाल्यानंतर त्यांचे बदली आदेश प्रकाशित होतील आणि त्या त्यानंतरच आपल्याला ही बदलीची प्रक्रिया ही प्रक्रिया थांबणार आहे. त्यानंतर आपल्याला समजेल की कार्यमुक्ती ही तीस किंवा एकतीस ऑगस्ट होते किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होते, हे आपल्याला निश्चितच समजणार. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.